नमस्कार. न राहून सायलीला एक प्रश्न पडलेला असतो की माझ्यामध्ये जी वृत्ती आहे, मी ज्या पद्धतीने विचार करते त्या पद्धतीने हे जे माझे आईबाबा आहेत म्हणजेच मैनावती आणि सदाशिव हे का विचार करत नाहीत? यांच्यामधली वृत्ती माझ्यामध्ये नाही आणि माझ्यामधली वृत्ती यांच्यामध्ये नाही, हे असं कसं होऊ शकतं? आईबाबांमधले काहीतरी गुण माझ्यामध्ये असायलाच हवे होते ना, असा विचार सायलीच्या मनात आलेला असतो आणि सायली स्वतःशी बोलत असते, आता तर या प्रकरणाच्या मुळाशी मला गेलंच पाहिजे, असं म्हणत आता सायली थेट मैनावतीकडे जाते आणि बोलू लागते, आई आई मला सांग ना, मी लहानपणी कशी होते? त्यावर मैनावती थोडी गोंधळते आणि ती बोलू लागते, काय ग सायली बाळा, असं का बोलतेस तू? अगं जशी लहान मुलं असतात अगदी तशीच होतेस तू. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अगं आई मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे, पण तरीही मला सांग ना मी कशी होते, आणि मला हेही सांग मी किती वर्ष तुझ्याकडे होते, म्हणजे मी ज्या वेळेला हरवले त्यावेळेला मी किती वर्षाचे होते. त्यावेळेला मैनावती डोक्याला हात लावून विचार करत असते आणि बोलू लागते, बहुतेक तू पाच वर्षाची होतीस, मला चांगलं आठवतंय. त्यावर सायली म्हणत असते, अच्छा म्हणजे मी पाच वर्षाची होते ज्या वेळेला मी तुमच्यापासून वेगळी झाले. त्यावेळेला मैनावती म्हणत असते, हो हो अगदी चांगलं आठवते मला, तू पाचच वर्षाची होतेस, तुझा पाचवा वाढदिवस केला आणि दुसऱ्या दिवशी तू हरवलीस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सायली स्वतःशी बोलत असते, नक्कीच काहीतरी घोळ आहे. त्यानंतर आपण पाहतोय आता थेट सायली सदाशिवकडे जाते आणि म्हणत असते, बाबा मला तुम्हाला काही विचारायचं आहे. आई म्हणते की मी नऊ वर्षाची असताना हरवले, तुम्ही मला सांगा नेमकं मी कधी हरवले? त्यावर लगेचच आता सदाशिव म्हणत असतात, अगं तिच्या बोलण्याकडे कुठे लक्ष देतेस तू, तिच्या हल्ली ना काहीच लक्षात राहत नाही, मला चांगलं आठवतंय तू ना सात वर्षाची होतेस तेव्हा तू हरवलीस. त्यावर लगेचच आता सायलीला कळून चुकलेलं असतं की ही दोघं गोंधळलेली आहेत आणि नक्कीच या दोघांशी माझा काडी मात्र संबंध नाहीये. लगेचच आपण पाहतोय सायली आता सदाशिवला म्हणत असते, बाबा खरं तर मी तुम्हाला सांगते, आई म्हणते की मी पाच वर्षाची असताना हरवले आणि तुम्ही म्हणताय की मी सात वर्षाची असताना हरवले.
आता यातलं खरं काय, का हे दोन्ही खोटं आहे? त्यावर सदाशिव म्हणत असतात, अगं मी म्हटलं ना तिच्या बोलण्याकडे नको लक्ष देऊ. इकडे आपण पाहतोय सायली आता सदाशिव आणि मैनावतीला खोदून खोदून काहीतरी विचारत आहे. हे बाहेर उभं राहून प्रिया टक लावून ऐकत असते आणि नेमकं त्यावेळी तिथे अर्जुन आलेला असतो आणि अर्जुनने प्रियाला सायली आतमध्ये बोलत आहे हे सगळं ऐकताना प्रियाला अर्जुन रंगेहात पकडतो. अर्जुन म्हणत असतो, काय गे भवाने, काय करतेस तू इथे उभं राहून? तू माझ्या मिसेस सायलीचं बोलणं ऐकतेस का? त्यावर अर्जुनला प्रिया म्हणत असते, ए, ए अर्जुन, मी असं काही करत नाहीये, जस्ट मी इथून चालले होते त्याच वेळेला मला यांचं काही बोलणं कानावर आलं, बस इतकंच. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू इथून जात असताना तुझ्या कानावर काही ऐकायला आलं म्हणून तू थांबलीस का? अगं पण माणूस एकाच सेकंद थांबतो, तू तर मागच्या तीन चार मिनिटापासून इथेच थांबली आहेस, हे मी मागं उभं राहून पाहतोय. त्यावर प्रिया म्हणत असते, अच्छा म्हणजे तू माझ्यावर पाठ ठेवून आहेस का? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, वाह, उलटा चोर कोतवाल को डाटे, म्हणजे तू चोरी करायची आणि तू चोरी केलीच नाही असं म्हणत तू मी चोरी केली असं म्हणायचं. त्यावर लगेचच आता अर्जुन मागचा पुढचा विचार न करता प्रियाच्या सनसनीत कानाखाली पेटवतो आणि अर्जुन म्हणत असतो, तुझी हिंमतच कशी झाली मिसेस सायलीचं बोलणं ऐकण्याची? आणि तेवढ्यात सायलीला आतमध्ये अर्जुन प्रियाला तुडवत आहे, बडवत आहे हे ऐकायला जातं आणि लगेचच सायली बाहेर येते. सायली म्हणत असते, अर्जुन सर काय करताय हे, का मारताय तिला? त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली ही नालायक तुमचं बोलणं लपून छपून ऐकत होती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सायली म्हणत असते, अर्जुन सर सोडा तिला, तिची ही वृत्ती लहानपणापासून आहे आणि हीच वृत्ती आतमध्ये असलेल्या आईबाबांमध्ये आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? मला असं वाटतंय ते तुमचे आईबाबा नाही तर ते या प्रियाचे आईबाबा आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, अर्जुन उगाचच माझं नातं त्या भिकारड्यांशी जोडू नकोस. त्यावर लगेचच आता अर्जुनला सायली म्हणत असते, पाहिलं अर्जुन सर, ही भिकारडे नाही पण ते भिकारडे आहेत. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, सायली गप्प बस, उगाचच माझ्या नादी लागू नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली मला तर वाटतंय आपण हिची आणि त्या दोघांची डी एन ए टेस्ट केली पाहिजे, नक्कीच D N A test positive येईल. आणि एकदा का D N A test positive आली ना मिसेस सायली, मी तुम्हाला सांगतो, या प्रियाला त्या क्षणाला लाथ मारून हाकलून देईन मी. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, अर्जुन प्लीज असं काही करू नको, असं काही करशील ना तर माझ्या आयुष्याचं काय? त्यावर लगेचच आपण पाहतोय सायली म्हणत असते, तू ना नालायक आहेस, नालायक वृत्तीची आहेस, त्यामुळे तू या घराबाहेर गेलीस तरी मला काही फरक पडणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय मैनावती वाकून सगळं पाहत असते. अर्जुन म्हणत असतो, बघा मिसेस सायली, जशी सवय या प्रियाला आहे ना तशी सवय या मैनावतीला सुद्धा आहे. याचा अर्थ कळतोय का? साफ आहे की ही प्रिया या मैनावतीचीच मुलगी आहे आणि तुमचा या मैनावतीशी काही मात्र संबंध नाहीये.
त्यावर प्रिया म्हणत असते, सायली, अर्जुन प्लीज असं काही करू नका, मला या घरातून बाहेर कुठंच जायचं नाहीये. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, हे जर आई वडील तुझे निघाले ना तर मी तुला अशा पद्धतीने तुडवणार आहे ना की विचारून सोय नाही. चार चौघात तुला असं अपमानित करीन ना की उभ्या आयुष्यात पुन्हा कधी तू कोणाच्या वाटेला जाणार नाहीस. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या कल्पनाने हे वाक्य ऐकलेलं असतं आणि कल्पना म्हणत असते, अर्जुन तुला काय म्हणायचं आहे, मैनावती आणि सदाशिवराव या प्रियाचे आईवडील आहेत. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मॉम खरं तर मला शंभर टक्के असं वाटत नाही आहे, पण नक्कीच काहीतरी घोळ आहे, कारण मैनावती आणि सदाशिवराव यांच्यामधली वृत्ती या प्रियामध्ये आहे, त्यामुळे या दोघांचं काही ना काही नातं असणार हे शंभर टक्के. त्यावर लगेचच आता तिथे अर्जुनचे वडील आलेले असतात प्रतापराव. ते म्हणत असतात, अर्जुन असं असेल ना तर आजच्या आज डी एन ए टेस्टवाल्यांना बोलव आणि या प्रियाची डी एन ए टेस्ट करून घे, आपल्याला काही ना काही खरं कळलंच पाहिजे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, बाबा नका काळजी करू तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.